नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील देगाव बुद्रुक या गावामध्ये आहे.
तू बोल नको, लय बहस करू नको.
आपण पाहू शकता ह्या ठिकाणी देगाव बारड भोकर जाणाऱ्या रस्त्यावरती आहे मी. ह्या ठिकाणी आपण पाहू शकता हा तो रस्ता आहे. इथून तिथून हा रस्ता गेल्या तीन दिवसाच्या पावसामुळं हा रस्ता परिपूर्ण बंद झालेला आहे. ह्या ठिकाणावर ऊन किमान जवळपास दहा ते पंधरा गावचे लोक जातात. ज्या लोकांचा दुग्ध व्यवसाय हा मोठ्या प्रमाणामध्ये असून त्या लोकांचा दुग्ध व्यवसाय ह्या ठिकाणी बंद पडलेला आहे. त्यांना ये जा करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत आहे, त्यांचं नुकसान होत आहे. एकीकडे सरकार म्हणतंय की छोट्या छोट्या शेतकऱ्यांनी जोडधंदा करावा, पण ते जोडधंदा करण्यासाठी ह्या ठिकाणी रस्ता वाहतूक करण्यासाठी रस्त्याचीच व्यवस्था नाही आहे. आणि ह्या ठिकाणी पाहू शकता की आपण ही जी शेती केलेली आहे, आधुनिक पद्धतीने शेती मोठ्या प्रमाणामध्ये तरुण करत आहेत, परंतु गे गेल्या तीन दिवसाच्या पावसामुळं ह्या ठिकाणी पाहू शकता की परिपूर्ण शेती शेती राहिलेली नसून ती फक्त पाण्याखाली गेलेली आणि तळ्याचं स्वरूप आलेलं आहे.
साहेब, सत्य आहे ते सत्य सांगा.
ह्या ठिकाणी पाहू शकता की ह्या ठिकाणी पीक नाहीये, ह्या ठिकाणी फक्त तळ्याचं स्वरूप आलेलं आहे.
तुम्ही लय बोल नका. गाव विषय आहे ते सत्य बोला. जेवढं गेले तेवढं सत्य बोला.
आणि
पुऱ्या गावाचा विचार करू नका माहितीसाठी.
शकता की हे परिपूर्ण ह्या ठिकाणी शेती होती, शेतीमध्ये पीक होतं, ते पीक आज पीक राहिलेलं नसून एका तलावाचं स्वरूप आलेलं आहे. ही परिस्थिती देगाव खुर्द इथलीच नसून अर्धापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि शेतकऱ्यांमध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे की गेल्या वर्षीच्या दोन हजार तेवीसचा पीक विमा बऱ्याच जणांना मिळालेला नाही आहे, फक्त पंचवीस टक्के मिळालेला होता आणि आजही गेल्या वर्षीच्या पंच्याहत्तर टक्केचा विमा आजपर्यंत शेतकऱ्यांना मिळालेलाच नाही आहे. आपण काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया क्रिया जा, जाणून घेऊया. गावातील काही शेतकरी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की मामा रामराम, जे शेतामधलं जे नुकसान झालं याच्या अगोदर पा पाऊस नव्हता पाऊस नव्हता म्हणून सबंध शेतकरी बोंब मारत होते, परंतु गेल्या काही दोन तीन दिवसापासून जे पाऊस पडला, अति पाऊस झालेला आहे.
राम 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 राम.
नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा ह्या ठिकाणी पाऊस झाला, पण आपल्या गावामध्ये जे पाऊस झाला त्या पावसामुळं काय नुकसान झालं आणि किती झालेलं आहे?
आता इथं बघा, ह्या पावसामुळे नुकसान सांगायसारखं काही नाही. हा, बाकी कुठलं काही शिल्लकच राहिलेलं नाही. हे पूर असा जे झाला गावामध्ये शिरला पूर्ण. आता हे बघू शकता तुम्ही पाणी किती आहे आणि किती नाही. आता नुकसान सांगायसारखं काही राहिलं नाही.
संपूर्ण नष्ट झालेलं आहे सगळं. एवढं पाण्याची परिस्थिती बिकट झालेली आहे. पाणी नव्हतं, पाणी पाहिजे होतं, एवढं बी खरं आहे, पण ह्या पुरामुळं आतोनात नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं. शेतकऱ्यानं काय करावं आणि काय करू नये हे काय परिस्थिती राहिली नाही आता. आता शासनानंच काय शेतकऱ्याचं काय बरोबर करायचं ते करावं. शेतकऱ्यापाशी काही शिल्लक राहिलं नाही.
बरं, ह्या नुकसानीमुळं अंदाजा किती नुकसान झालं असेल एक?
आता अंदाज आपण काढू शकत नाही. हे पहा तुम्ही, काय त्या शिल्लक दिसते काय तुम्हाला? सारं पाणीच आहे आणि पाणी सारखं थांबून आहे, वसरायला तयार नाही. आता नुकसान आपण किती म्हणून धरू शकता?
बरं, गावामध्ये पंचनामा वगैरे झालेत का?
आज आजपर्यंत काही नाही. आता येतील करतील ते विषय बाजूला, पण आजपर्यंत काही पंचनामा झाला नाही, कुठलाही कोणी आला नाही.
आपल्यासोबत आहेत तरुण शेतकरी. अं, तुम्ही काय सांगू इच्छिता की बाबा ह्या पावसामुळं कशा पद्धतीनं आणि काय नुकसान झालेलं आहे?
जवळजवळ तीन दिवस झाला आमच्या गावामध्ये सतत पावसाच्या धारा चालू आहेत आणि या अतिवृष्टीमुळे अतिशय सगळं शेतकऱ्याचे शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकता या बाजूच्या शेतामध्ये कमीत कमी जमिनीच्या वर पाच ते सात फूट पाणी आलेलं आहे आणि त्यामध्ये आमचं सोयाबीन एक पीक नसून आता नवीन लावलेला ऊस देखील त्या ठिकाणी आहे. म्हणजे आमचे बरोबर दोन्ही पिकाचे नुकसान झालेले आहे. तरी आतापर्यंत तीन दिवस झाले एकही प्रशासनाचा अधिकारी किंवा कर्मचारी या ठिकाणी येऊन तक्रारी घ्यायला तयार नाही किंवा पंचनामे करायला देखील तयार नाही. तरी आमची त्यांना विनंती आहे की जसं राजकारणाच्या कार्यक्रमांना तुम्ही लवकरात लवकर येऊन येता पोहोचता, तसं शेतकऱ्यावर सुद्धा मोठं संकट आल्यानं लवकरात लवकर या आणि आमचे पंचनामे ताबडतोब करून शेतकऱ्यांना होईल तेवढी मदत करा, कारण शंभर टक्के शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. आता याच्या जागी जर एखादी ते हे आपला माणूस हे सोडून द्यायचं, प्रशासनाचा कर्मचारी पाहणी करायला आलं त्याच्या देखत असा गर्दा.
तीन दिवसापासून जे अतिवृष्टी होत आहे त्या बाबतीमध्ये जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, या बाबतीमध्ये आपण काय सांगू इच्छिता?
मी शेतकरी मारुतराव विठ्ठलराव तिडके, जिल्हा काँग्रेस कमिटी सदस्य, नांदेड जिल्हा, तालुका अर्धापूर, मंडळ दाभड, गाव देगाव बुद्रुक येथील शेतकरी असून दिनांक एक नऊ दोन हजार चोवीस ते तीन नऊ दोन हजार चोवीस असे तीन दिवस सतत रात्रंदिवस आमच्या तालुक्यात, जिल्ह्यात या ढगफुटीमुळे शेतकऱ्याचे अनुताप नुकसान झाले आहे. त्याच्या नुकसानीमध्ये सोयाबीन, तुमचा ऊस, तुमची हळद या पिकाचे नव्वद टक्के नुकसान झाले.
या बाबतीमध्ये आपण सरकारकडून काय अपेक्षा ठेवता?
आता आमचं शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की आम्हाला सोयाबीनसाठी हेक्टरी पन्नास हजार रुपये तरी अनुदान दिलं तर आमचं काहीतरी पंचवीस टक्के चाळीस टक्के नुकसान जे म्हणजे नव्वद टक्के नुकसान झालेलं आहे, पंचवीस तीस टक्क्यापर्यंत तरी आम्हाला मदत होईल अशी आमची अपेक्षा आहे.
बरं, गेल्या वर्षीचे जे विमे काढलेले त्याच्यापैकी पंचवीस टक्के फक्त अनुदान मिळालेलं आहे, बाकीच्या पंच्याहत्तर टक्क्यासाठी आजचा शेवटची तारीख होती. या संदर्भामध्ये तुम्ही काय सांगू इच्छिता?
गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये दोन हजार बावीस तेवीसच्या विमा प काढलेले आमच्या गावातील सर्व शेतकरी शंभर टक्के लोकांना विमा काढला विमा कंपनीकडं. मात्र आमच्या गावात म्हणा किंवा तालुक्यात म्हणा किंवा जिल्ह्यात म्हणा आतापर्यंत जो विमा मिळालेला आहे म विमा कंपनीकडून ते दहा ते पंधरा टक्केच लोकांना विमा मिळालेला आहे आणि ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोकांना आज पण विमा मिळाला नाही. तर काल परवा जे चव्हाण साहेबांना आणि कलेक्टर साहेबासोबत जे मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये कलेक्टर साहेबांना असं आदेशित केलं शेतकऱ्यांना की बा तीन नऊ दोन हजार चोवीसपर्यंत संबंधित तालुक्याच्या कृषी अधिकाऱ्याकडं आपापले जे तक्रारी आहात विमा कंपनीच्या, ज्याला विमा मिळाला नाही अशा लोकांनी ते तक्रारी सबमिट करण्यासाठी सांगितल्यामुळे आता आमच्या गाव असो की अर्धापूर तालुक्यातले सर्व गाव असो की किंवा जिल्ह्यातले गाव असो, प्रत्येक गावच्या शेतकऱ्यांनी ते त्या त्या तालुक्याच्या त्या तालुका कृषी अधिकाऱ्याकडे ते तक्रारी नमूद केलेली आता. आणि पंच्याऐंशी टक्के जे विमा कंपनीकडे राहिलेलं आहे ते विमा कंपनीने ही तक्रार लक्षात घेऊन शेतकऱ्याला आज आर्थिक मदत करण्याची अत्यंत गरज आहे. शेतकरी हा खूप या न म नुकसानीमुळे त्रस्त झालेला आहे आणि शेतकऱ्यावर आज आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे.
धन्यवाद. आपण जाणून घेतलं की या ठिकाणी शेतकरी हा राजा असून त्या राजाला आज प्रजेसारखं वागणूक मिळत नाहीये आणि ह्याला सर्वस्वी अ, अ, शे- प्रशासन जबाबदार आहे, कारण की पंचनामे झालेले नाही आहेत ना, विमा कंपन्या साथ देत नाहीत, ऑनलाईन होत नाही आहे, नेटवर्कचे प्रॉब्लेम आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांकडं कडं मोठे मोबाईलसुद्धा नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये सरकार म्हणतंय की एकीकडं ऑनलाईन विमा भरा, पण ऑनलाईन विमा भरू शकत नाही आहेत. आणि ही खेदाची खे बाब आहे की सर्व काही आमचं असूनही आम्हाला मिळत नाही आहे. मी Bhagyashesh wartaसोबत आपल्याशी संपर्क केला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.